जय महाराष्ट्र. आज दिनांक चार जून दोन हजार पंचवीसचा हा व्हिडिओ आहे. तुम्हाला जर कावेरी पक्षी घ्यायचा असेल, एक्क्याऐंशी दिवसांचा पक्षी आहे. सरासरी नराची साईज एक बाराशे ते तेराशे ग्रॅम आहे आणि मादी अकराशे हजार ग्रॅम आहे, म्हणजे एक किलोची मादी आहे. अंड्यांसाठी उत्तम पक्षी आहे. आणि जर तुम्ही ट्रेडर असाल तर खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला आता हा माल साताऱ्यामध्ये खटवा तालुक्यामध्ये अवेलेबल आहे. त्याचबरोबर जर तुम्ही अहमदनगर किंवा पुणे किंवा नाशिक जिल्ह्यामध्ये जरी असाल तरी पण तिथं माल अवेलेबल आहे. त्यासाठी तुम्हाला भारत पोल्ट्री फार्मचे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे. आपण पाहणार आहोत की ॲप्लिकेशन कशा पद्धतीने डाउनलोड केले जाते. जर तुम्हाला तीनशेच्या पुढे पक्ष्यांची ऑर्डर पाहिजे असेल तर तुम्ही त्यावरून ऑर्डर देऊ शकता. भारत पोल्ट्री फार्मच्या ॲप्लिकेशनमध्ये चाळीस दिवसानंतरचा लसीकरण उपलब्ध पक्षी अवेलेबल आहे. ॲप्लिकेशन वापरणं खूप सोपं आहे. तर आता आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पहा. तुमच्या ना मोबाईलमध्ये गुगल प्ले स्टोअर असेल, गुगल प्ले स्टोअरला जाऊन सर्चवर क्लिक करून तुम्ही इथं भारत पोल्ट्री, भारत पे नाही, पोल्ट्री पोल्ट्री फार्म टाकल्यानंतर तुम्हाला इथं तुम्ही ते इन्स्टॉल करायचं आहे ॲप्लिकेशन. इन्स्टॉल केल्यानंतर थोडी माहिती, ती माहिती भरायची. तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होताल आणि त्यानंतर तुम्ही इथं तुम्हाला गावरान पक्षी खरेदी करायचा आहे. तुम्ही ट्रेडर असाल किंवा शेतकरी असाल जे की अंड्यासाठी पाहिजे. आता या ॲप्लिकेशनमध्ये जे पोल्ट्री फार्मवाले ओपन लॉटला बॉयलर किंवा गावरान पक्षी टाकतात ते यावरती रजिस्ट्रेशन करतात. आत्ता मी तुम्हाला साताऱ्याचा माल सांगितला होता, ठीक आहे. तर साताऱ्यामध्ये तुम्ही पाहताय की हा खटवा जे ऐंशी, आत्ता जो व्हिडिओ पाहिला तो ऐंशी एक्क्याऐंशी दिवसाचा पक्षी एक हजार. तर तुम्हाला जर इथं ऑर्डर टाकायची तुम्ही सपोज, तर तुम्ही इथं जाऊन ऑर्डर टाकू शकता. तुम्हाला कोणता क्रॉस किती पाहिजे, तुम्ही ट्रेडर आहे का, तुम्हाला अंड्यांसाठी पाहिजे आहे, तर त्या पद्धतीने माहिती टाकून तुम्ही इथं माहिती भरू शकता अशा पद्धतीने. त्याचबरोबर तुम्हाला पुण्यामध्ये पण पक्षी अवेलेबल होईल. त्यानंतर अक अकोलामध्ये पण, औरंगाबादमध्ये पण, गंगापूर, गंगापूर कन्नड, औरंगाबाद, गंगापूर. त्यानंतर बीडमध्ये तुम्हाला गेवराई, गेवराईमध्ये भरपूर माल आहे बीड. त्यानंतर तुम्ही सपोज रायगडचा असाल तर रायगडमध्ये पण आहे एक ठिकाणी.
नाशिक, तर नाशिकमध्ये पण तुम्ही पाहू शकता निफाड, चांदवड, तर अशा ठिकाणी तुम्हाला आणि इथं पूर्ण डिटेल आहे जे की तुम्हाला किती दिवसांचा पक्षी आहे आणि किती पक्षी आहे त्यांच्याकडे, त्या पद्धतीने तुम्ही ऑर्डर टाकू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर पोल्ट्री फार्ममध्ये तुम्ही नवीन आहात तर तुम्हाला इथं सर्व माहिती दिलेली आहे. पोल्ट्री कॅल्क्युलेटर, पोल्ट्री कॅल्क्युलेटरमध्ये तुम्ही टाकू शकता की ॲक्च्युली दोन हजारचा आपण फार्म बनवतो आहे, त्याची इथं तुम्हाला डिटेल शो होईल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ॲप्लिकेशन तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून पाहू शकता. धन्यवाद.